महाराष्ट्राची सरकार स्थापना हा एक खेळखंडोबा होऊन बसलेला आहे. म्हणजे कळत नाही की या राज्यामध्ये आपल्या नक्की काय चाललं. इतकं मोठं राज्य, इतकं प्रचंड बहुमत या लोकांना मिळालेलं आहे. <laughs> मुख्यमंत्री कोण हे ठरलेलं आहे, कोण होणार, तरी मुख्यमंत्री पदासाठी काटे की टक्कर असल्याचे चित्र निर्माण झालेलं आहे. एक मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री की आणखीन कोणाला वाढवतायत हा त्यांचा प्रश्न. पण या निमित्तानं बहुमत मिळून सुद्धा भारतीय जनता पक्ष महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये वेळेवर सरकार स्थापन करू शकला नाही. अंतर्गत कुरबुरी असतील, त्यांच्या मित्रपक्षांच्या अंतर्गत कुरबुरी असतील, अनेक गोष्टीमुळे भारतीय जनता पक्षाला सुद्धा सरकार बनवताना महाराष्ट्रामध्ये कठीण जात आहे. जर सरकार बनवताना कठीण जात असेल तर सरकार चालवण्याची